नमस्कार, Kranti news network चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे चॅनल लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. मी गणेश सातपुते. आज दिनांक सात ऑक्टोबर रोजी जालना ते सिंदखेडराजा रोडवर नाव्हा येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी रस्ता मोकळा करण्यात आले. यावेळी तालुका पोलीस ठाणे पथक तिथं हजर असल्यामुळे ही ॲम्ब्युलन्स ताबडतोब बाहेर काढण्यात आली. यावेळी आगाराचे प्रमुख हेही उपस्थित होते. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
संतप्त गावकऱ्याच्या वतीने बस थांबविण्यात आली होती. तर आज आपल्यासमोर अ, जालनाचे मुख्य आगार प्रमुख आलेले आहेत. तर सर, मला सांगा, काय झालं नेमकं प्रकार, बस थांबली होती?
अ, हे वाशिम ते जालना रोडवर एक नावा स्टॉप आहे. अ, गावकऱ्यांची मागणी होती की तिथे एस टी महामंडळाचा रितसर स्टॉप देण्यात यावा. त्या अनुषंगाने अ, राप जालना आगाराच्या अंडरमध्ये हा स्टॉप येत असल्याने राप जालना आगारातील विभाग नियंत्रक यांच्यामार्फत अ, म्हणजे एस टी महामंडळाचे सर्व विभाग नियंत्रक आहेत महाराष्ट्रातील, त्यांना पत्रव्यवहार करण्यात आले की हा अधिकृत स्टॉप करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने इथे जे उपोषण करण्यात आलं होतं त्याला अ, राप महामंडळ जालना आगाराच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन त्यांना एक लेखी आश्वासन दिले की यापुढे अ, इथे राप महामंडळाच्या सर्व बसेस अ, रितसर थांबल्या जातील, रितसर तिकीट त्यांना देण्यात येईल प्रवाशांना व यापुढे कोणतीही अ, तक्रार तुम्हाला करण्याची संधी मिळणार नाही, असं लेखी आश्वासन त्यांना देण्यात आले. त्या अनुषंगाने गावकऱ्यांनी उपोषण आपले मागे घेतले.
तर सर, काय नाव आपलं?
माझं वैभव ज्ञानदेव पडोळे, मी राप जालना आगार येथे कार्यरत आहे.
तर पोलिसांशी आणि आपलं काही संवाद झालेले आहे का?
हो, यामध्ये पोलिसांचंही खूप सहकार्य लाभलं आणि स गावकरी आणि उपसरपंच यांचंही सहकार्य लाभलं. त्यांनी आमच्या निवेदनाला व आमच्या आश्वासनाला अ, चांगला प्रतिसाद देऊन आपलं उपोषण मागे घेऊन हा रास्ता रोको थांबवलेला आहे.